या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. खासदार संजय भाऊ दिना पाटील यांचा राजू हौशेट्टी मित्र परिवाराच्या वतीने सत्कार. ईशान्य मुंबईचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ दिना पाटील यांची गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार समिती, भारत सरकार यांच्या सन्माननीय सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राजू हौशेट्टी मित्र परिवाराच्या वतीनं मुलुंड मुंबई येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात शाल, पुष्पगुच्छ व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संजय भाऊ यांनी आपल्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यावर सदैव राहो ही इच्छा व्यक्त केली आहे. आपण सोलापूरहून येऊन माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. या प्रसंगी राजोलताई संजय पाटील, सुनील पवार, मामा मंचेकर, वाल्मिक माने, सुहास वाकोडे, सुनील अंगणे, किरण चव्हाण, सागरदादा, प्रकाश जाधव, भाई पाटील, वैभव हाडगे तसेच मतदारसंघातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय खासदार संजय भाऊ दिना पाटील यांचा सत्कार करताना राजू हौशेट्टी, सुनील पवार, राजुलताई संजय पाटील, मामा मंचेकर, वाल्मिक माने, सुहास वाकोडे, सुनील अंगणे.